विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून अनेक दिवस उलटून गेले असले तरी अद्याप महायुती सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सपाटून पराभव झाला. महाविकास आघाडीतील अनेक उमेदवारांनी पराभवाचे खापर EVM मशीनवर फोडले, तर अनेक उमेदवारांनी पैसे भरून फेरमतमोजणीची मागणी केली होती. एकीकडे विरोधक EVM विरोधात आक्रमक होत असून दुसरीकडे मोठा जनाधार मिळूनही महायुती सत्ता स्थापनेसाठी करत असलेला उशीर राज्यात चर्चेचा विषय बनला आहे. यातच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शपथविधी कधी होणार, कोण येणार आणि कुठे होणार याबाबतची घोषणा केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून बावनकुळे यांनी शपथविधी सोहळ्याविषयी माहिती दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे की राज्यातील महायुती सरकारचा शपथविधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान, मुंबई येथे संपन्न होणार आहे. परंतु मुख्यमंत्री कोण होणार हे अजून प्रश्नचिन्हच आहे.